नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये जाधववाडी गाव येतं, यांच्या घरी साप वाचवलेले आहेत आणि एक त्यांना पक्षी जखमी अवस्थेत फॉलोअर आहे, जखमी अवस्थेत.
आम्ही तुमचं फॉलोअर आहे. या दीदीने सांगितलं मला.
हा. जर दाखवा बघ कसा आहे तो पक्षी. आणि हा मिळून कोणीकडल्या आतल्या बाजूला जखम झालेली,
त्याला मार लागलेला आहे. आणि डोक्याला डोक्याला एक लागले.
लागलं डोक्याला जरा.
डोक्याला थोडा मार लागलेला आहे, कशांतर जखमी केलेला आहे.
किती
आणि तुम्हाला कुठं आढळून आला इथं?
या दीदीने नाव सांगितलं.
इथे इथं पुलापाशी.
फुलापाशी. आणि
या दीदीने नाव सांगितलं.
दीदीनं माझं नाव सांगितलं ना, ना तिचं पण.
रस्त्याला होतं, मी याला बघितलं होतं.
हा,
असं ना, असं मुंडकं असं करून चालायला लागलं होतं.
पाणी ते काय पेलं?
पाणी पाजलंय त्याला.
वाचले.
पाणी पाजलंय.
ठीक आहे, एखादा बॉक्स असेल तर आपण पॅक करून घेऊ. यांचं अभिनंदन. तुमचं नाव काय भैया? धनाजी चव्हाण म्हणून आहे जाधववाडीचे. तुम्हाला तर काही मी ओळखतोय, साप वाचवलेत आणि याला पुढील उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाऊ. हा दुर्लभ असा पक्षी वाटतोय. तुम्हाला मी दाखवलाय, मला याचं नाव सांगता येत नाही आणि तुम्हाला पण कळणार नाही हा कोणता पक्षी आहे.
कुठला पक्षी आहे मग ह्यो?
नवीन नवीनच प्रजात आहे याची.
काय आम्हाला पण नाही, नवीनच.
आता तर खाली पाय बघा की.
पाण्यात पोहणार आहे.
हिला काय ते वटवाघळाच्या वेगळंच पाय आहे तवाले, हे का?
हा हा, तसं वेगळाच पाय आहे. कोणतर प्राणी मित्र ओळखेल.
आक्रमक आहे पक्षी हा.
आक्रमक आहे.
हा आक्रमक पक्षी आहे. कोणत्या देशासारखं, कोणत्या देशाचं सांगता येत नाही, पण हा जखमी आहे.
सापावाने सगळी मान फिरते त्याची.
हा, जखमी आहे, त्याला उपचारार्थ
तर आपलं करतो उपचारार्थ त्यांना आपण स्वाधीन करतोय.
स्वाधीन केलेलं आहे माझ्या. मित्रांनो, परदेशी पाहुण्याला हायड्रोजन काय काय लावलं आपण त्याला बँडेज करताना सर?
त्याला बँडेज करताना पहिल्यांदा हायड्रोजन आपण साफ केलं आणि पोटॅश हायड्रेट म्हणून लिक्विड आहे, त्यानं साफ केलं, म्हणजे त्याचे कळ बीळ सगळं मरतं त्यानं.
हा, तेवढ्यात ती किरकोळ जखम असल्यामुळं आता त्याला धोका नाही, त्याला आता काही धोका नाही आहे.
नाही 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 नाही, धोका काय नाही.
2 दिवसात तो उडून जाऊ शकतोय परदेशात.
हो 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 हो.
आणि हॉस्पिटलमध्ये आणून त्याला उपचार केलेले आहेत मित्रांनो.
हम्म.
एक दिवस ठेवून त्याला तो उडून जाऊ शकतोय.
जाऊ शकते, जाऊ शकते.
कुठल्या गावचा आहे काय माहीत नाही आता तुम्हाला मी, आणि मला पण त्याचं नाव माहीत नाही काय आहे आणि काय कळत नाही, पण नक्की हा परदेशी आहे.
हां, नाही, बरोबर आहे. हां, या परदेशी आपल्या इथं तर दिसत नाही, महाराष्ट्रात तर दिसत नाही.
दिसत नाही, महाराष्ट्रात दिसत नाही.
हं.
आणि मित्रांनो, सुंदररित्या त्याला ट्रीटमेंट दिलेलं आहे.
पडलं ते लॉक.
लॉक काय फुकटचाच आहे. ए तोंड काढून का. जो एन्जॉयड पक्षी होता तो सोडण्यासाठी आम्ही आलेलो आहे. ह्या जननीच्या मावश्या बी सोबत आहे. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. जाधववाडीमध्ये जो परदेशी पाहुणा वाटत होता त्या पक्षाचं नाव आहे सापमाने आणि तो जखमी अवस्थेत आढळला. त्याच्या पंखाला जखम झालेली होती आणि त्याला नॅचरल वातावरण जे आहे, माझ्या शेतापाशी तलाव आहे, पाणी आहे, त्याचं भक्ष्य मिळेल. एक रात्र त्याला ठेवून घेतला, पण तो काय परदेशी पाहुणा नव्हता, आपलाच आढळणारा हा पक्षी होता. आणि तो सोडण्यासाठी मी त्याच्या अधिवासात रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. आणि सुंदर असा हा पक्षी मी तुम्हाला दाखवलेला आहे यूट्यूबद्वारे. याला सापमान्या नावानं ओळखतात आणि तो पाण्यामध्ये जाईल अशा आशा करतो.
सापावाने जाई मुंडकं.
आणि तो चालतोय का नाही दिसतोय या पाय मग.
आणि तो मी जाताना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. किती सुंदर आहे हा पक्षी, तुम्हाला मी दाखवलेला आहे. आणि एका प्राणी मित्राला असे पक्षी रिलीज करताना जे समाधान आहे ते दुसरं कुणाला नसतंय. सापासारखी याची मान आहे आणि अशी मान असल्यामुळं तो भयंकर असा म्हणजे कोणताही पक्ष कुठल्याही ठिकाणी काढू शकतोय आणि तो निसर्गात जाण्यासाठी सुसज्ज झालेला आहे. त्याला ट्रीटमेंट केलेलं आहे कवठेमहांकाळ शासकीय रुग्णालयात आणि तो जायला अशी आशा करतो. आणि तो जात असताना जातोय कसा तो पाहूया आपण मित्रांनो. सुंदररित्या रिलीज झालेला आहे. किती सुंदर आहे हा पक्षी बघा, पाण्याच्या भोवताली खुश झालेला आहे आणि मंद पावले टाकत. जाधवाडीच्या धनाजीचं अभिनंदन की त्यानं जखमी अवस्थेत गावल्यामुळं त्याला ट्रीटमेंट करून सोडलेला आहे. कसा दिसतोय तो पहा, सुंदर असा पक्षी सापमान्या जाण्यासाठी सुसज्ज झालेला आहे आणि हा भारताचाच आहे, आपल्या देशात आढळणारा सापमान्या नावानं ओळखणारा शास्त्रीय नाव. आणि त्याला चांगल्या रीतीने ट्रीटमेंट देऊन त्याला निसर्गात सोडण्यासाठी सुसज्ज आहे आणि तो जाईल अशी आशा करतो. चला, अरे जा की बाबा, काय झालंय तुला? जा, छान आहे, जा. तुला आता नेऊ कुठं? कसा चालतोय बघा, त्यांचे पंख सुंदर पंख आहेत आणि त्या पंखात जीव आलेला आहे. चला
पाण्यात जातोय.
बघूया की आता तो काय करतोय, आपल्याला तर ताई काय माहीत, पण चाललाय कसा बघा. आणि तो इथं त्याला म्हणजे खाद्य मिळेल ना, त्याला जे पाहिजे ते. चला, कसा दिसतोय बघा तो भयंकर. जाई नक्की
हा, आधीच आहे.
गेला. छान आणि सुंदर तो निसर्गात रिलीज झालेला आहे. पोहण्यासाठी देवानं त्याला पायाला पडदे दिलेले आहेत आणि सुंदर गेला. जखमी होता पवाला. साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. निसर्गाचं अनमोल ठेवा जपणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि हा जाधववाडीमध्ये गावलेला पक्षी त्याच्यावर ट्रीटमेंट करून सुरक्षित सोडलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.